नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या YouTube चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. आजचा मेन टॉपिक म्हणजे नीटचा फॉर्म भरताना कुठले डॉक्युमेंट्स लागतात, कसली तुम्ही कशा प्रकारे डॉक्युमेंट्सला ॲक्युरेट बनवू शकता. सगळ्यात पहिलं बेसिक्स. मी काही कॅटेगरीज बनवलेल्या आहेत, जसं फोटोग्राफ्स, सिग्नेचर्स, थम्स, त्याच्यानंतर अकॅडमिक्स डॉक्युमेंट काय लागतात, आयडेंटिटी प्रूफ, त्याच्यानंतर कॅटेगरी आणि स्पेसिफिक डॉक्युमेंट्स, त्यानंतर ईमेल अँड आधार व्हेरिफिकेशन. सगळ्यात पहिलं म्हणजे ए. ए म्हणजे काय, तर फोटोग्राफ. फोटोग्राफ कशा प्रकारचा हवा? सगळ्यात पहिला फोटोग्राफ जो असायला हवा तो म्हणजे पासपोर्ट साईज JPG format. हा एक नंबर झाला. त्याच्यानंतर पासपोर्ट साईज तुमच्याकडे नॉर्मल फोटोही असायला हवा. जर तुमच्याकडे जर JPG जर बनत नसेल, तुमच्याकडे हार्ड कॉपी जरी असेल तर तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन त्याची JPG बनवू शकता. हा फोटोग्राफमध्ये हा फर्स्ट फोटो. सेकंड फोटो आहे तो post card size photo 4x6. ह्या फोटोची साईज जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय तशा पद्धतीने तुम्हाला साईज लागेल. त्यानंतर हा फोटो कशा प्रकारचा असायला हवा, त्याच्यावरती काय त्याचे स्पेसिफिकेशन आहे. सगळ्यात पहिलं नोट, व्हाईट बॅकग्राऊंडमध्येच हा फोटो असायला हवा. अँड 1 जानेवारी नंतर 2026 नंतर या डॉक्युमेंटला नवीन फोटो काढलेला असायला हवा. त्यानंतर त्याच्यावरती स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण जी प्रिंटेड डेट असायला हवी, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही कधी फोटो काढला त्याची डेटही प्रिंट असायला हवी. हा सगळ्यात महत्वाचा मॅटर आहे. तुम्ही एक डॉक्युमेंट बनवताना छोटी मिस्टेक करू नका, नाही तर तुमचा फोटो रिजेक्ट होऊ शकतो. सो त्यामुळे कंपल्सरी डेट टाकायची आहे. त्यानंतर स्वतःचं पूर्ण नाव पासपोर्ट त्या फोटोवरती आलं पाहिजे. हा झालं फोटोग्राफ बद्दल. तर सेकंड पॉइंट जो आहे तर तो आहे सिग्नेचर. सिग्नेचर कशी असायला हवी बघा, व्हाईट पेपरवरती ब्लॅक पेनने सिग्नेचर करून आणि ती स्कॅन असायला हवी 4 KB to 30 KB JPG फॉर्मॅटमध्ये. हे लक्षात ठेवा, कोणीही ब्ल्यू पेननी साईन वगैरे करू नका, ब्लॅक पेननीच साईन करा. हा सगळ्यात महत्वाचा विषय असणार आहे. आणि तिचा JPG format असायला हवा, तेव्हाच ती नीटचा फॉर्म भरताना इझिली अपलोड होते. हे झालं सेकंड. थर्ड झालं थंब अँड फिंगर इम्प्रेशन. बघा, इथं क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, लेफ्ट हँडचे 5 फिंगर्स तुमचे पूर्णचे पूर्ण एका पेपरवरती पूर्ण असायला हवे, तरच हे ऍक्सेप्ट केलं जाईल. अदरवाईज तुम्हाला जर तुमचा लेफ्ट हँडला काही इंजुरी वगैरे जर असेल तर तुम्ही राईट हँडही यूज करू शकता. तिथं मेन्शन करावं लागेल की राईट हँडचे पूर्ण पाचीची पाची बोटं याच्यामध्ये आहेत असं. हे झालं थंब अँड फिंगर इम्प्रेशन. त्यानंतर अकॅडमिक्स डॉक्युमेंट. बघा, अकॅडमिक्स डॉक्युमेंट्समध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही आता जस्ट 10th झाले, 11 झाले, त्यामुळे तुमच्याकडे 12वीचं मार्कशीट वगैरे तर नसणार आहे. ज्या विद्यार्थी रिपीटर्स आहेत त्यांच्यासाठी 12वीचे मार्कशीट त्यांच्याकडे असणार आहेत, ते 12वीचे मार्कशीट जोडू शकता. बट जे विद्यार्थी अजून 12वीची एक्झाम दिलेली आहे पण त्यांची मार्कशीट आलेली नाहीये किंवा अजून एक्झाम देणार आहेत, त्या विद्यार्थ्यांनी 10वीचं सर्टिफिकेट जोडलं तरी पण चालतं. 10वी 12वी हे दोन्हीही यूज केलं तरी पण चालतं. याची PDF फॉर्मॅटमध्ये असायला हवी. ही जे मार्कशीट आहे PDF format असायला हवं आणि 50 KB ते 300 KBच्या इन बिटवीन त्याची साईज असायला हवी. हे कंपल्सरी अकॅडमिक्स डॉक्युमेंट्समध्ये येणार आहे.
त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ. आयडेंटिटी प्रूफमध्ये आपलं सर्वात युनिव्हर्सल डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड. बघा, आधार कार्डवरती जी नेम आहे, त्याच्यानंतर ते पण तुमचे बर्थ डेट आहे, हे कंपल्सरी प्रॉपर अपडेट असायला हवे. जी आधीची व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, तुमच्या आधार कार्डवरती ॲड्रेस, मोबाईल नंबर लिंक असायला हवे, Date of birth update असायला हवी प्रॉपर तुमच्या आधीच्या 10वीच्या डॉक्युमेंट्सनुसार. त्यानंतर नावातही कुठली चेंज नको. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. हे झालं आयडेंटिटी प्रूफमध्ये. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्ही पॅन कार्ड यूज करू शकता, वोटर आयडी, पासपोर्टही तुम्ही यूज करू शकता. याचा PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट हवं, या सर्व डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट. त्यानंतर कॅटेगरी आणि स्पेशल सर्टिफिकेट्स. बघा, यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय, नीटचा फॉर्म भरताना जी काळजी घ्यायची आहे त्यात सगळ्यात म्हणजे सगळंच मॅन्डेटरी आहे आणि सगळंच महत्वाचं आहे, पण सगळ्यात महत्वाचा विषय कॅटेगरी आहे. कॅटेगरीमध्ये तुमची जीही कॅटेगरी असेल, OBC असेल, ST असेल, NT असेल, हे तुम्ही प्रॉपरली तिथं मेन्शन करायला हवं. अदरवाईज तुमची कॅटेगरी इकडे परत लागू होत नाही. तुमच्या नीटच्या स्कोर कार्डवरती जर नसेल तर स्टेटलाही लागू होत नाही किंवा स्टेटला लागू होऊ शकते, काही स्टेट ऍक्सेप्ट करत नाही. सो मॅन्डेटरी तुम्ही तुमचं सर्टिफिकेट जोडायलाच हवं. हा सगळ्यात महत्वाची गोष्ट. ते PDF फॉर्मॅटमध्ये हवं. PDF फॉर्मॅटमध्ये 50 KB ते 300 KBच्या इन बिटवीन त्याची साईज असायला हवी. त्यानंतर महत्वाचा डॉक्युमेंट म्हणजे ईमेल, डॉक्युमेंट नाही म्हणू शकत, ईमेल ID आणि त्याच्यावरती त्याचं व्हेरिफिकेशन. मेल ID आणि मोबाईल नंबर हे दोन मॅन्डेटरी तुमच्याकडे असायला हवे, कायम ऍक्टिव्ह राहतील असे. म्हणजे त्याच्यावरती काही OTP जर गेला नीटचा तर तो आपल्याला कायम घेता येणार आहे. त्यानंतर सगळ्यात नेक्स्ट म्हणजे आधार व्हेरिफिकेशन. बघा, मी आधीही जी व्हिडिओ बनवली त्यामध्ये क्लिअर मेन्शन केलेलं होतं की डिजी लॉकरने यावर्षी फॉर्म भरण्याचं ट्राय करत आहे, लास्ट इयरही ट्राय केलं होतं, अपार आयडीनी फॉर्म भरण्याचा ट्राय करत आहे. त्यामुळं तुमचं आधार मोबाईल नंबरशी लिंक असायला हवं आणि तुम्हाला जेव्हा आधार कार्डवरतून व्हेरिफिकेशन कोड जातोय तर तो कोड तुमच्या मोबाईल नंबरवरती येऊन तुमचं आधार व्हेरीफाईड झालेलं हवं. हा सगळ्यात महत्वाचा विषय. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत नीट फॉर्म फिल करण्याचे डॉक्युमेंट्स. तर कोणीही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट मिस करू नये आणि जी फीज आहे तर ती अकॉर्डिंग टू कॅटेगरी असते, जी की तुम्हाला कॅटेगरीनुसार भरायची असते. ओपन, OBC आणि SC, ST याच्यासाठी तीन प्रकारच्या वेगवेगळ्या फीज आहेत. सो त्याच्यानुसार तुम्हाला फीज भरायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Bright Future Education Groupच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा, म्हणजे स्टुडंटला कुठलीही अडचण येणार नाही फॉर्म भरताना. अजून टाइम आहे, स्टुडंट डॉक्युमेंट प्रिपेअर करून ठेवतील. Thank you so much.